आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.
दी हस्ती कोऑपरेटिव्ह बँकच्या शिंदखेडा शाखेच्या वर्धापन दिनानिमित्त आज पंधरा सप्टेंबर रोजी दंतरोग चिकित्सा आणि रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. शिबिराचे उद्घाटन तहसीलदार संभाजी पाटील, सहाय्यक निबंधक दुधाप्पा शिरगावे, दंतरोग चिकित्साचे श्री वर्धमान जैन, शिंदखेडा शाखा chairman advocate Ashokbhai Gujarati, vice chairman Raosaheb Anil Wankhede, संचालक हितेंद्र जैन, प्राध्यापक जितेंद्र पाटील, निर्मला हितेंद्र जैन, माजी जिल्हा परिषद सदस्य डी आर पाटील, विजय टाटिया, शाखा व्यवस्थापक चंद्रेश शर्मा यांसह प्रमुख मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार संभाजी पाटील यांनी भूषवले. यावेळी ज्येष्ठ संचालक गोरख राघो पाटील, आनंदा एकनाथ चौधरी, खुशालचंद गुलाबचंद ओसवाल, इंदरमल जैन यांचे वारसदार सज्जन शेठ इंदरमल जैन, अब्बास हकीमभाई बोहरी, डी आर पाटील, राजेश पुरुषोत्तम शहा यांना शाल पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय हस्तिमलजी जैन यांची प्रेरणा घेऊन स्थापन झालेल्या हस्ती बँकतर्फे विविध उपक्रम राबवले जातात. स्वर्गीय कांतीलालजी जैन यांनी पस्तीस वर्षांपूर्वी बँकेची पहिली शाखा शिंदखेडा येथे स्थापन केली. आज त्या शाखेच्या छत्तीसाव्या वर्धापन दिन साजरा करण्यात आला. त्यानिमित्ताने Jawahar Medical Foundation, S C P M Dental College Dhule आणि Department of Public Health Dentistry Dhule यांच्या संयुक्त विद्यमाने गरीब आणि गरजू रुग्णांचे दंतरोग चिकित्सा तपासणी शिबिर तसेच रक्तदान शिबिरासाठी नवजीवन रक्तपेढीचे सहकार्य लाभले. ह्यावेळी जवळपास पन्नासहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. त्यांना सन्मानपत्र आणि भेटवस्तू देण्यात आले. तसेच दंतरोग दोनशे पस्तीसहून अधिक गरजूंची तपासणी यावेळी करण्यात आली. बँकेचे अध्यक्ष कैलास जैन, व्यवस्थापक मंडळाचे अध्यक्ष Madan Jain, vice chairman doctor Dilip Kumar Chordia, विद्यमान संचालक प्राध्यापक जितेंद्र पाटील, हितेंद्र जैन, मुख्य कार्यकारी अधिकारी सतीश जैन, शिंदखेडा शाखा समितीचे chairman advocate Ashok Gujarati, vice chairman Anil Wankhede, सर्व समिती सदस्य आणि शाखा व्यवस्थापक चंद्रेश शर्मा यांच्या विशेष प्रयत्न आणि सहकार्याने कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. प्रास्ताविक संचालक प्राध्यापक जितेंद्र पाटील तर शाखा व्यवस्थापक चंद्रेश शर्मा यांनी आभार मानले. कार्यक्रमासाठी दी हस्ती बँक शाखा शिंदखेडा येथील कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
बँकेच्या तेवीस शाखा असून बँकेची सभासद संख्या जवळजवळ चोवीस हजारपर्यंत आहे. बँकेचे एकूण ठेवी व चालू ठेवी असे मिळून जवळजवळ आम्ही एक एक हजार कोटीचा टप्पा पार केलेला आहे. तसंच बँकेचा गेल्या चोपन्न वर्षामध्ये नेहमी ऑडिट ए वर्ग मिळाला आहे.
आणि गेल्या वीस पंचवीस वर्षापासून बँकेला नेट एन पी ए झिरो टक्के आहे. गेल्या वर्षी बँकेचा नफा हा तेवीस कोटी दहा लाख होता. एकूण बँकेचे कर्मचारी जवळजवळ दोनशे कर्मचारी आहेत. त्यानंतर नुकताच आमच्या बँकेला इंटरनेट बँकिंग सेवा उपलब्ध झालेली आहे आणि लवकर आमची बँक तुमच्या सर्वांच्या चिंतनाने आशीर्वादाने मल्टी स्टेट बँक होणार आहे. सुरुवातीला जवळजवळ आम्ही बाउंड्रीवर गुजरात प्रदेश आहेत, गुजरात बाउंड्रीवर शाखा ओपनिंग करण्याचा प्रयत्न चालू आहे. त्यानंतर आता एक नुकती शाखा नाशिक येथे सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. तसं बघितलं या बँकेच्या चोवीस चोपन्न वर्षामध्ये छोटंसं वृक्षरोप लावलं होतं आणि आज वृक्षरोपांचा आज बराच मोठा वटवृक्ष निर्माण झालेला आहे आणि बँकेची प्रगती सर्व थोर मोठ्यांच्या आशीर्वादाने होत आहे. या ठिकाणी या सर्व गोष्टीला आमचे बँकेचे चेअरमन, विद्यमान चेअरमन श्री कैलासजी जैन, तसेच मॅनेजमेंट डायरेक्टरचे अध्यक्ष माननीय मदन जैन, श्री सतीश जैन, तसेच सर्व संचालक मंडळ यांचं नेहमी सहकार्य लाभलेलं आहे. आणि या दरवर्षाप्रमाणे आपण या शिंदखेडा शाखेत रक्तदान शिबिर आणि आरोग्य शिबिर घेत असतो. गेल्या दोन वर्षापूर्वी आम्ही मधुरोग शिबिर संपन्न केलं. गेल्या वर्षी I camp घेतला आणि यावर्षी थोडं बदल म्हणून आम्ही डेंटल कॅम्प घेतलेला आहे आणि सोबत दरवर्षी रक्तदान शिबिर आमचं होत असतं.
कारण ज्यावेळी कैलास जैन साहेबांनी असेल, त्यांच्या वडिलांनी असेल, एक छोटंसं रोपटं लावलं. त्यांनी सांगितलं बघा, आम्ही अमावस्या दिवशी शाखा सुरू केली, अमावस्या दिवशी बँक सुरू केली. म्हणजे कोणतंही अंधश्रद्धा न बाळगता अमावस्या दिवशी आम्ही एक बँक, एक शाखा चालू केली आणि त्याचं एक रोप लावलं आणि त्या रोपाचं आज वटवृक्षात रूपांतर झालं. आणि त्या अनुषंगानं मी हस्ती बँकेला आज खरंच हस्ती बँकेच्या सर्व लोकांचं, कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करतो आणि परमेश्वराच्या चरणी प्रार्थना करतो की हस्ती बँक असंच मोठी मोठी होऊ दे आणि त्याचा वटवृक्ष पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर भारतात पसरेल.
परवा तहसीलदार साहेबांनी सांगितलं की आपला सेवा पंधरवडा आयोजित करायचा आहे. सेवा पंधरवडा म्हणजे कसं?
आपला मी आता शिर शिरगावे साहेबांनी, जे आमचे मित्र आहे, आपले सहाय्यक निबंधक, त्यांनी आता सांगितलं की आता सध्या आपल्या देशाचे पंतप्रधान जे आहे, राष्ट्रनेता आदरणीय नरेंद्र मोदीजी साहेब यांचा जन्म जन्मदिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते आपले राष्ट्रपिता महात्मा गांधी यांचा यांची जयंती दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा जो पंधरा दिवसांचा कालावधी आहे हा शासनाने सेवा पंधरवडा म्हणून साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. आणि या सेवा पंधरवड्यादरम्यान विविध कार्यक्रम आयोजित करण्याबाबत शासनाने आम्हाला निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आमच्या मिटिंगा पण झाल्या आणि त्यातूनच मग शिरगावे साहेबांनी सांगितलं की आपल्या हस्ती बँकेच्या वर्धापन दिनानिमित्त आपण रक्तदान शिबिर आणि डेंटल कॅम्पचं आयोजन करूया. तर या संदर्भात हस्ती बँकेच्या संदर्भात सांगायचं तर हस्ती बँकेचं आता मी ते एक दीड वर्षापासून काम करतोय. हस्ती बँकेचं काम उत्तम आहे, एन पी ए झिरो आहे, मल्टी स्टेट बँक होणार आहे आता. म्हणजे सर्वच बाबतीत आपल्या हस्ती बँकेचं कामकाज सर्व क्षेत्रात अतिशय उत्तम आहे. आणि त्याचबरोबर आमच्या सेवा पंधरवाड्यासंदर्भात सांगायचं तर शासनाने असं ठरवलं की महसूल विभाग हा जनतेच्या सर्वसामान्य माणसाच्या जवळचा विभाग आहे. लोकांच्या अडीअडचणी समस्या सोडवण्यासाठी महसूल विभागाची खूप मदत होऊ शकते. म्हणून या हा जो पंधरा दिवसांचा कालावधी आहे सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान महसूल विभागामार्फत जे विविध कार्यक्रम आहे आणि विविध ज्या योजना आहेत त्या जनतेपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, त्याचा लाभ लोकांना झाला पाहिजे. नंतर त्याचा विस्तार सर्व डिपार्टमेंटला करून सर्व विभागांना शासनाने काही उद्दिष्ट ठरवून दिले आहेत, त्या अंतर्गत हा सेवा पंधरवडा घेण्यात येत आहे.
दी मर्चंट्स कोऑपरेटिव्ह बँक पासून सुरुवात झाली. या बँकेचे संस्थापक स्वर्गवासी हस्तिमलजी जैन आणि त्यांच्याबरोबर पुसालालजी जैन हे दोघं शिंदखेडाला यायचे आणि इथं शेअर होल्डर बनवायचे. जितका प्रयत्न करायचे तितका आम्ही त्यांना साथ दिलेला आहे. इंदरमलजी, बाबूलालजी म्हणायचे, इंदरमलजी आणि मी त्यांच्याबरोबर असायचो. आज ही बँक मोठ्या प्रगतीवर गेलेली आहे, तर मी तिचे अभिनंदन.
या वर्धापना दिनानिमित्त आलेल्या सर्व ग्राहकांचे, सभासदांचे हस्ती बँकेतर्फे सहर्ष स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या शिंदखेडा तालुक्याचे तहसीलदार माननीय श्री संभाजी पाटील यांनी हजेरी लावली, त्याबद्दल त्यांचे हस्ती बँकेतर्फे स्वागत करतो. त्याच्यानंतर सहाय्यक निबंधक माननीय दुधाप्पा शिरगावे साहेब यांनी या कार्यक्रमाला आवर्जून हजेरी लावली, त्याबद्दल त्यांचे हस्ती बँकेतर्फे सहर्ष स्वागत करतो. त्याच्यानंतर A P C M A P C M dental college Dhule यांचे जैन सर हे दंतरोग तपासणीसाठी ते व त्यांची टीम यांनी सकाळी नऊ वाजता हजेरी लावली, त्याबद्दल त्यांचे आम्ही सहर्ष स्वागत करतो. त्याच्यानंतर आलेले माजी संचालक यांनी त्यांना निमंत्रण केल्यानंतर त्यांनी आवर्जून सकाळी नऊ वाजता बँकेत हजेरी दिली, त्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वागत करतो.
संपादक यादवराव सावंत, Shindkheda Majha.
आपण पाहताय Shindkheda Majha टीव्ही न्यूज, जे सत्य तीच बातमी.